ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यानिमित्त हत्तुरेनगर इथं शालेय विद्यार्थ्यांनी अभूतपूर्व आणि अलौकिक अशी नंदीध्वज तसंच पालखी मिरवणूक काढून सर्वांचीच उत्स्फूर्त दाद मिळवली.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी शनिवार दिनांक 13 जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत आहे. यानिमित्त यंदाच्या वर्षीही श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालय, श्री सिद्धरामप्पा हत्तुरे प्राथमिक शाळा व मल्लिकार्जुन बालक मंदिर हत्तुरे नगर यांच्या संयुक्त विद्यमाने नंदीध्वज तसंच पालखी मिरवणुकीचं बुधवारी 10 जानेवारी रोजी हत्तुरे नगर परिसरात मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 8:30 वाजता नंदीध्वज आणि पालखीचं पूजन शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, संजय हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू यांच्या हस्ते आणि मुख्याध्यापक वैजीनाथ हत्तुरे, धरेप्पा हत्तुरे, संस्थेचे अध्यक्ष सिद्धप्पा वर्नाळ, माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, गटशिक्षणाधिकारी बापूराव जमादार, कुमठे केंद्र प्रमुख सिद्धराम वाघमोडे, अब्बास शेख, प्रकाश राचेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात येऊन त्यानंतर आरती करण्यात आली. अत्यंत उत्साही आणि चैतन्यमय अशा वातावरणात नंदीध्वज तसंच पालखी मिरवणुकीला प्रारंभ झाला. हाती भगवे झेंडे घेऊन बोला बोला एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र, श्री सिद्धेश्वर महाराज की जय अशा घोषणा देत निघालेल्या अभूतपूर्व आणि अलौकिक अशा या मिरवणुकीनं सर्वांचीच मनं जिंकली. जणू आपण प्रत्यक्ष शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यातच सहभागी झालो आहोत असाच विलक्षण अनुभव हत्तुरे नगरवासियांनी या निमित्तानं घेतला. बँजोचा सुमधुर सूर, हलग्यांचा कडकडाट आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या अखंड जयघोषानं अवघा हत्तुरे नगर परिसर दुमदुमून गेला होता. प्रत्येक विद्यार्थी या मिरवणुकीत जणू स्वतःला विसरूनच गेला होता. मिरवणुकीतील कर्नाटकामधील भावल्यांनी विद्यार्थ्यांच्या लेझिम, ढोल तसंच टाळ पथकानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. प्रचंड उत्साहात या माध्यमातून प्रत्येकानंच आपली सेवा जणू शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण केली.
विद्यार्थ्यांनी काढलेल्या या लक्षवेधी मिरवणुकीचं ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आलं. हत्तुरे नगरवासियांच्या वतीनं ठिकठिकाणी मिरवणुकीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. याचबरोबर रंगावलीच्या सुरेख पायघड्याही संपूर्ण हत्तुरे नगर परिसरात अंथरण्यात आल्या होत्या. नयनरम्य अशा पायघड्या, गालीचे तसंच सामाजिक संदेशाच्या माध्यमातून महिला भगिनींनी यामध्ये आपलंही योगदान देण्याचा, सेवा अर्पण करण्याचा प्रयत्न केला. ही मिरवणूक पाहण्यासाठी हत्तुरे नगर तसंच आजूबाजूच्या परिसरातील रहिवाशांनी मिरवणूक मार्गाच्या दुतर्फा मोठी गर्दी केली होती. या मिरवणुकीत सहभागी बालक मंदिर ते महाविद्यालयीन विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा उत्साह, त्यांचा आनंद काही वेगळाच होता. यात्रा सोहळ्याची आगळीवेगळी अनुभूती या निमित्तानं प्रत्येकानं घेत विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक केलं. याप्रसंगी वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ, पर्यवेक्षक गिरमल्ला बिराजदार, प्राथमिकचे मुख्याध्यापक सचिन जाधव, काशीनाथ मळेवाडी, सुधाकर कामशेट्टी, रितेश हत्तुरे, मारुती माने, बसवराज कोरे, सविता कुलकर्णी, प्रशालेतील विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसंच पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मीकांत पनशेट्टी, अनिल कुमार गावडे, गणेश कोरे, सुकेशिनी गंगोडा, अनिता हावदे, रमेश आगावणे, गंगाराम घोडके, परमेश्वर चांदोडे, संतोष स्वामी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. मिरवणुकीनंतर विद्यार्थी तसंच हत्तुरे नगरवासियांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती.